तुम्हाला अशा प्रकारे जाड पोळी इथे बघायला मिळते. अंजीरचं पाकिट तुम्हाला बघायला मिळेल. अंजीर आहे 3 9ला 5 किलोची अशी गोण बघायला मिळेल तुम्हाला 429 रुपयाला. ह्याच्यावरती तुम्ही डोसा वगैरे करू शकतात.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणार आहोत डी मार्टला, मानपाडा रोड Dombivli ईस्टला D mart आहे, खूप मोठा आहे, तिकडे जाणार आहोत. मान्सून ऑफर चालू आहे आणि मित्रांनो मला खूप आपले सबस्क्रायबर ते मेसेज करत असतात, तर डिस्प्लेवरती मी तुम्हाला माझा इंस्टाग्राम ID देणारच आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर तुमचे काय प्रश्न वगैरे असतील ना तर नक्कीच मला तुम्ही तिकडे फॉलो करून विचारू शकतात, कारण कमेंट बॉक्समध्ये कधी कधी नंबर देणं शक्य होत नाही, त्यामुळे तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करा. आणि लवकरच आपले 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहेत, तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे डोंबिवली मानपाडा रोड येथील डी मार्टमध्ये. तुम्ही बघू शकतात हा त्याचा एंट्रन्स आहे आणि इथे तुम्ही टू व्हीलर आणि समोरच तुम्ही इथे बघू शकतात फोर व्हीलर पार्किंग करू शकतात. खूप मोठं असं हे D mart आपण इथे बघू शकतो आणि ऑफर चालू आहेत मान्सूनच्या. तर तुम्ही इकडे बघू शकतात की किती गर्दी आहे. आज सोमवार आहे आणि तुम्ही बघू शकता सोमवारी पण खूप सारी गर्दी आहे. खूप सारे इकडचे रहिवासी वगैरे असतात ना, ते डी मार्टमध्ये आलेत. तर आपण आज जाऊया आणि बघूया आज आपल्याला कोणत्या कोणत्या वस्तूवर काय काय ऑफर बघायला मिळते. तर मित्रांनो आता आपण बघतो इथे आपण आहे ना डी मार्टमध्ये आलेलो आहे आणि आपल्याला घरच्या जेवणासाठी आपण बघतोय तूर डाळ वगैरे लागते. तर तूर डाळ आहे 290 आणि डी मार्टची प्राईस आहे 223 रुपयाला तुम्हाला इथे अशी तूर डाळ मिळेल. इकडे आपण बघतोय खोबऱ्याची पावडर आहे 52 रुपयाला. ही अशी तुम्हाला खोबऱ्याची पावडर डी मार्टमध्ये मिळेल. सोयाबीन आहे 28 रुपयाला. अशा प्रकारे तुम्हाला सोयाबीनचं पाकिट मिळेल सोयाबीन घ्यायचं असेल तर. ते समोर बघतोय 500 ग्राम खोबरं आहे 97 रुपीज, 97 रुपयाला. तर असे खोबऱ्याच्या वड्या, सुक्या खोबऱ्याच्या वड्या मिळतील तुम्हाला. तर आपल्याला घरासाठी पोहेही लागतात. जाड पोहे आहे 54 रुपयाला तुम्हाला अशा प्रकारे जाड पोहे इथे बघायला मिळते. त्याची किंमत आहे 54, 54. तसंच आपण इकडे बघतो आहे 39 रुपयाला गुजरात सिहोर गहू तुम्हाला इथे गहू बघायला मिळेल. गुजरात सिहोर गहू डीमार्टमध्ये आहे. आंबे मोहर तांदूळ तुम्हाला 83 रुपयाला बघायला इथे मिळेल. इथे आपण बघतो आंबे मोहर तांदूळ आहे. लोकवन गहू तुम्हाला 41 रुपयाला इथे डी मार्टमध्ये अवेलेबल आहे. इथे आपण बघतोय टाटा संपन्न तूरडाळ तुम्हाला बघायला भेटते 95 रुपयाला तुम्हाला असं काही पाकिट बघायला मिळेल इथे.
इथे तुम्ही बघताय 24 रुपयाला तुम्हाला नारळ बघायला मिळेल. 24 रुपये नारळ आहे डी मार्टमध्ये. चला आता आपण ड्रायफ्रूटच्या सेक्शनमध्ये आलेलो आहे. इकडे आपण ड्रायफ्रूट बघतो आहे. इथे आपण काजू बघतो आहे 419 रुपयाला. इकडे 500 ग्राम तुम्हाला काजू बघायला मिळतील. तसं इथे 399चेही आहेत काजू. ते वरती आपण बघतो इथे आपल्याला बदाम बघायला मिळतील. बदाम 1 kg 689, 689 रुपयाला तुम्हाला इथे बदाम बघायला मिळतील. आणि असं काही तुम्हाला हे अल्मोंडचं पाकिट तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि इथे आपण बदामाचे अनेक रेट बघतो आहे, वेगवेगळे रेट आहेत, 349, 355 वगैरे. तसंच वरती आपण बघतोय अंजीरचं पाकिट तुम्हाला बघायला मिळेल. अंजीर आहे 309 रुपयाला. 250 ग्राम तुम्हाला अंजीरचं पाकिट असं बघायला मिळेल. तर आता आपण इथे तांदूळच्या सेक्शनमध्ये आलेलो आहे. इकडे तुम्हाला एव्हरग्रीन बासमती राईस 443 रुपयाला बघायला मिळेल. 5 किलोची अशी तुम्हाला गोण बघायला मिळेल इथे. ते पुढे आपण आलो तर साखर तुम्हाला 55 रुपयाला बघायला मिळेल. 55 रुपयाला असं पाकिट तुम्हाला साखरेचं 1 किलोचं बघायला मिळेल. तसंच खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. इथे आपण आलो आहे पुढे बघतोय. इथे आपण पुढे बघतोय स्मार्ट चक्की आटा तुम्हाला 345 रुपयाला 10 किलोची अशी गोण बघायला मिळेल. तसंच आपण वरती आशीर्वाद आटा बघतोय 279ला 5 किलोची अशी गोण बघायला मिळेल तुम्हाला. इथे आपण बघतोय सनफोल्ड गोल्ड ऑइल तुम्हाला इथे 5 लिटरचा कॅन 860 रुपयाला इकडे डीमार्टमध्ये चालू आहे. तुम्ही इकडे बघू शकतात मेन्स टी शर्ट 399ला तुम्हाला अशा प्रकारचे टी शर्ट बघायला मिळतील कॉलरवाले आणि सगळ्या साईजमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. तुम्हाला अनेक कलर ऑप्शन्स बघायला मिळतील इथे. तसंच इकडे आपण पुढे बघतोय 499ला तुम्हाला मेन्स टी शर्ट म्हणजे फुल हँडचे तुम्हाला टी शर्ट इथे बघायला मिळतील आणि सगळ्या साईजमध्ये इथे अवेलेबल आहे. प्रत्येक कलर इकडे अवेलेबल आहे. इथेही आपण बघतोय कॉलरमध्ये तुम्हाला इकडे फुल टी शर्ट बघायला मिळतात आहेत कॉलरमध्ये आणि त्याच्यामध्येही साईज प्लस कलर अवेलेबल आहेत प्रत्येक आपण इथे बघतोय. आणि ह्याचीही किंमत आहे 499 रुपये. समोरच आपण बघतोय किंमतही लिहिलेली आहे प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांनी. तर खूप सुंदर सुंदर कलर आहेत असे. जर तुम्हाला फुल टी शर्ट वगैरे घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. डी मार्टमध्ये मान्सून स्टॉक आलेला आहे. इथे तुम्हाला 99 रुपयामध्ये एम साईजचे टी शर्ट बघायला मिळतील. इथे आपण बघतोय राऊंडमध्ये तुम्हाला हाफ ह्याच्यात टी शर्ट बघायला मिळतील आणि खूप सारे ऑप्शन्स आहेत. तुम्ही इकडे बघू शकता सगळे साईज तुम्हाला बघायला मिळतील वेगवेगळ्या कलरमध्ये. इथे आपण बघतोय हँकी म्हणजे रुमाल तुम्हाला बघायला मिळतील. 6 पीस 129 रुपयाला तुम्हाला असे 6 पीस रुमालाचे बघायला मिळतील. तसंच तुम्ही इकडे 12 पीस घेतलात तर ते 12 पीस पण अवेलेबल आहे. इथे आपण बघतोय 12 पीस आहे ना 229 रुपयाला आहे. तुम्ही ते बघू शकतात. डीमार्टची ऑफर आहे. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकतात कम्फर्ट आफ्टर वॉशवरती ऑफर आहे 127 बाय वन गेट वन. तुम्ही आज इथे बघू शकतात. तसं इथे हार्पिक वगैरे पण आहे. हार्पिक 33 रुपये आणि ऑफर चालू आहेत खूप सारे. तर इथे आपण बघतोय मिनी पॉको पॅक डायपरवरती ही ऑफर आहे. 100 रुपये ऑफ आहे. 699 रुपयाला तुम्हाला इथे डायपर बघायला मिळतील. प्रत्येक साईजमध्ये आहे. तसं इथे मिनी पॉको पॅन्ट्समध्ये छोटंही ऑप्शन आहे आणि त्याची किंमत 199 रुपयामध्ये तुम्हाला 14 पीस बघायला मिळतील.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे गुड नाईटवरही ऑफर आहे आणि 116 रुपयाला तुम्हाला मशीनसोबत ते मशीनही मिळणार आहे 116 रुपये,
16 रुपयामध्ये. आणि तुम्ही इकडे बघू शकतात ऑफर चालू आहे गुड नाईटवर. अशा अनेक वस्तूंवरती ऑफर आहे. खूप साऱ्या वस्तू आहेत.
तर मित्रांनो, इथे बघतो साबणांवरही ऑफर चालू आहे, मॅडिमिक्सवरतीही ऑफर चालू आहे आणि 200 रुपये MRP आहे त्याची आणि तुम्हाला डीमार्टला 165 रुपयाला मिळणार आहे. तसंच इकडे आपण बघतोय ग्रेस जेंटल रोज ऑइल मॉइश्चरायझरही, त्याच्यावरही बाय वन गेट वनची ऑफर आहे. 156ला तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. खूप सारे साबणांवरती, सोपवरती ऑफर चालू आहे डीमार्टला. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघतात आहेत फेस वॉशवरती आहे ना इथे ऑफर चालू आहे बाय वन गेट वन, 110 रुपयाला ऑफर चालू आहे याच्यावरती. मित्रांनो, आपण आता लेज वगैरे जे मिळतात ना त्या काउंटरमध्ये आलेलो आहे. इथे आपण बघू शकतो D mart प्राईज आहे 39 रुपयाला. तर लेज तुम्ही टोमॅटो लेज आणि वेगवेगळे फ्लेवर तुम्ही ते घेऊ शकतात आणि इथेही ऑफर आहे त्याच्यावरती. इथे आपण बघतोय बालाजी लेजवरती ऑफर आहे. MRP आहे 40 रुपये आणि डीमार्टमध्ये तुम्हाला 36 रुपयाला मिळणार आहे. असं काही मोठं पॅक आहे. तर इथे आपण समोर बघतोय हल्दीरामचे तुम्हाला आलूभुजी D mart प्राईज आहे 75 रुपयाला तुम्हाला इथे असे आलूभुजी बघायला मिळतील हल्दीरामचे. आणि इथे आपण बघू शकतो मिनिमम 7% discount on MRP. तुम्हाला बाय वन गेट वनची ऑफरही इकडे अवेलेबल आहे. पटॅटो चिवडा ह्याच्यावरती ऑफर चालू आहे.
तर तुम्ही बघू शकता लहान मुलांना तुमच्या जर चोको आवडत असेल, चोको चिप्स, तर त्याच्यावरही ऑफर आहे. 6चं पॅकेट आहे आणि 6चं पॅकेट तुम्हाला
53 रुपीज, 53 रुपयाला तुम्हाला इकडे 6चं पॅकेट मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपण भांड्याच्या सेक्शनमध्ये आलो आहे आणि इकडे आपण बघतोय तवे आहेत 429 रुपयाला. ह्याच्यावरती तुम्ही डोसा वगैरे करू शकतात. तसेच सगळे 449, 449लाही इथे तवा आहे. सगळे साईजनुसार तवे, चपाती वगैरे तुम्हाला करायचे असेल तुम्ही ते बघू शकता. चपातीसाठी इकडे स्पेशल तवा आहे आणि ह्याची किंमत आहे, ह्याची 500 रुपये किंमत आहे आणि 1 इयर वॉरंटी पण दिलेली आहे.
असे आपण इथे पितळेची ग्लास बघू शकतो.
99 रुपयाला आहेत. अशा वाट्या पण आहेत छोट्या छोट्या, 79 रुपीजला अशा छोट्या तुम्हाला वाट्या मिळतील. इथे आपण बघतोय आता रेनकोट वगैरे आहेत आणि रेनकोटवरती ऑफर चालू आहे 749ला. त्याची MRP आहे 940 रुपये. इथे वरती आपण छत्र्याही बघतो आहे, मान्सून ऑफर चालू आहे. इथे आपण रेनकोट बघतोय, खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळते. सगळ्या कलरमध्ये इथे रेनकोट अवेलेबल आहे. इथे आपण बघतोय फँकी जॅकेट बघतो आहे आणि हे फँकी जॅकेट तुम्हाला 749, 699ला मिळतील. असे दोन इकडे किमती लावलेल्या आहेत. ते इथे पुढे आपण आलेलो आहे, इथे लहान मुलांचे कंपासही आहेत, तुम्ही ते बघू शकता. ही छोटी प्रिन्सेसची कंपास आहे. तसंच इकडे कार वगैरेची कंपास आहे, 99 रुपये किंमत आहे स्टार्टिंग. प्रत्येकाची वेगवेगळी आहे. इथे युनिकॉर्नची सुंदर अशी कंपास पेटी आहे 249ला. बार्बीची वगैरे आहे, इथे आपण बघतोय 299ला. असे वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये इथे कंपास आहेत. आणि इथे डॉक्युमेंट फाईल कवर आपण इथे बघतोय, 129 रुपयाला तुम्हाला फाईल कवर बघायला मिळेल. 179वाले पण आहेत इकडे. 179वाले पण खूप सारे फाईल फोल्डर वगैरे आहेत. छोटे छोटे फाईल फोल्डर आपल्याला डॉक्युमेंट्स वगैरे ठेवण्यासाठी लागतातच, तर तेही इकडे डीमार्टमध्ये अवेलेबल आहे. मान्सून ऑफरमध्ये आपण बघतोय आता मुलांची शाळा चालू झालेली आहे. अप्सरा पेन्सिल वगैरे आहे, त्याच्यावरतीही ऑफर्स वगैरे आहेत. पेनचा तुम्ही पाकिट बघू शकता, बॉल पेनचा पाकिट 40 रुपयाला आहे. तुम्हाला कटर वगैरे घ्यायचं असेल तर तुम्हाला इथे 35 रुपयाला कटर मिळेल बघायला. 40 रुपये किंमत आहे, डीमार्टमध्ये तुम्हाला 35 रुपयाला मिळेल. तसेच लॉक वगैरे असतात जे आपण हेल्मेटला वगैरे लावतो, तर ते तुम्हाला 149ला इथे डीमार्टमध्ये मिळतील. इथे सीझर वगैरे, कैची वगैरेही आहे आणि त्याची किंमत आहे दोन पीस तुम्हाला मिळणार आहेत 99 रुपयामध्ये.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्र-मैत्रिणींसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.